समाजसाधना न्यूज, समाजहितासाठी सदैव अग्रेसर.
नांदेड जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे आरक्षण सोडत जाहीर झाल्यापासून त्या त्या मतदारसंघातील इच्छुक उमेदवार आपापल्या परीने कामाला लागलेत. भारतीय जनता पार्टीकडून नुकत्याच जिल्हा परिषद आणि पंचायत समिती इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. पेठवडज जिल्हा परिषद सर्कल अंतर्गत येणाऱ्या पंचायत समिती पेठवडज गण आणि गोणार गणासाठी निवडणूक लढवणाऱ्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती आणि लेखी अर्ज भारतीय जनता पार्टी कोर कमिटी मुखेड यांच्याकडून घेण्यात आल्या. इच्छुक जिल्हा परिषद सदस्यांसाठी आणि पंचायत समिती सदस्यांकरिता या मुलाखती ह्या पूर्ण करण्यात आल्या असून त्यात पेठवडज गणासाठी सर्वसामान्यांचे लोकप्रिय युवा नेतृत्व अमोल पाटील कारभारी यांनी सुद्धा पंचायत समिती पेठवडज गणासाठी मुलाखत दिलेली आहे. त्यांनी मुलाखत दिल्यापासून पेठवडज गणातील गाव भेटीला जोरात सुरुवात केली असून ते भारतीय जनता पार्टीचे युवा नेते म्हणून या पेठवडज परिसरामध्ये उदयास आले. शांत, संयमी आणि अभ्यासू नेतृत्व असल्यामुळे त्यांनाच उमेदवारी मिळावी ही जनसामान्यांची इच्छा आहे. एक चळवळीतील लढवय्या कार्यकर्ता असल्यामुळे पंचक्रोशीतील नागरिकांच्या मुखामध्ये अमोल पाटील कारभारी यांचे नाव सातत्याने घेतले जाते. त्यांना या मतदारसंघातील ज्येष्ठ नागरिक, तरुण सहकारी मित्र, आजी माजी सरपंच आणि प्रतिनिधी सदस्य चांगल्या परिचयाचे आहेत. भाजपा पक्षांचे प्रमुख कार्यकर्ते यांच्याशी आणि सामान्य जनतेशी संवाद साधला आहे. अमोल पाटील कारभारी हे उच्च विद्याभूषित असून या परिसरातील जनतेशी त्यांची जन्मापासूनची नाळ जोडलेली आहे. त्यांनी जेव्हापासून मुलाखत दिलेली आहे तेव्हापासून ते पेठवडज पंचायत समिती गणातील संपूर्ण गावातील ज्येष्ठ नागरिक, तरुण सहकारी मित्र, सरपंच, माजी सरपंच आणि प्रमुख कार्यकर्त्यांची भेट घेऊन आपल्या प्रचाराला जोरदार सुरुवात केलेली आहे. त्यांनी या भेटी घेतल्यामुळे सद्य परिस्थितीमध्ये त्यांचे नाव आघाडीवर असल्याचं कळते. अमोल पाटील कारभारी हे शंभर टक्के निवडून येण्याची जनतेकडून ग्वाही देण्यात येत असल्याचे जनतेच्या संवादातून कळते. त्यामुळे पेठवडज गणातून भारतीय जनता पार्टीने उमेदवारी अमोल पाटील कारभारी यांना द्यावी अशी पेठवडज गणातील गावकऱ्यांची मागणी आहे. अमोल पाटील कारभारी यांचे काम गोरगरीब, कष्टकरी, दीनदलित, उपेक्षित, वंचित बहुजन समाजातील शेवटच्या घटकातील शेवटच्या माणसांपर्यंत असून पक्ष यांना उमेदवारी देईल का अशी जोरदार खमंग चर्चा चालू आहे. ते अशोक चव्हाण यांचे खंदे समर्थक म्हणून या परिसरामध्ये सर्वांना परिचित आहेत. प्रतिनिधी मिलिंद सरोदे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या समाजसाधना न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.